Infinity, P C Ts, Infinity, P C Ts, Infinity, P C Ts, Infinity.
श्रोते हो, आपण ऐकत आहात P C T is Infinity ninety point four F M. आता वेळ झाली आहे आपल्या मालिकेची, जिचं नाव आहे सोनेरी नामा. आज आहे या मालिकेचा भाग सहावा. श्रोते हो, मागच्या भागात आपण सोन्याचा व्यवसाय सुरू करत असताना नेमक्या कोणत्या गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे किंवा हा व्यवसाय वाढवायचा असेल तर त्यासाठी कोणत्या टिप्स आहेत हे आपण पाहिलं होतं. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत की या व्यवसायासाठीच्या नेमक्या गरजा काय आहेत आणि हे आपल्याला सांगतायत jewellery business consultant स्मिता देशपांडे madam आणि यांच्याशी संवाद साधलाय आर जे विद्याने. ऐकूयात मालिका सोनेरी नामा. श्रोते हो नमस्कार. P C T is Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. सोनेरी नामा या मालिकेमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, या मालिकेचा आजचा सातवा भाग आहे. श्रोते हो, मागच्या भागामध्ये आपण सोन्याचा व्यवसाय सुरू करण्यापासून तो व्यवसाय वृद्धिंगत कसा करावा याबद्दलच्या अनेक टिप्स आपण स्मिता देशपांडे मॅडमकडून घेतलेल्या आहेत. तर या टिप्स घेतल्यानंतर पुढे असा प्रश्न येतो की या व्यवसायाच्या काही गरजासुद्धा असतात, तर त्या गरजा नेमक्या काय आहेत, तर तेच आज आपण आपल्या सोनेरी नामा या मालिकेमध्ये बघणार आहोत. आणि हे सांगण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत jewellery business consultant Smita Deshpande madam. Smita madam, तुमचं खूप खूप स्वागत इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या या स्टुडिओमध्ये.
Thank you R J Vidya. तुमच्या सगळ्या टीमकडनं मला खूप मोठी संधी मिळते आहे श्रोत्यांशी आणि ज्वेलर्स व्यावसायिकांशी संवाद साधण्याची आणि त्यांच्यासमोर माझ्या मनातले या व्यवसायासंदर्भातले विचार मांडण्याची.
हम्म.
त्याच्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद.
तर स्मिता मॅडम, आपण मागच्या भागात बघितलंच की सोन्याचा व्यवसाय सुरू करायचा कसा, म्हणजे अगदी छोटा व्यवसाय सुरू करण्यापासून तो व्यवसाय वाढवायचा कसा, ग्राहकांची काय गरज असते किंवा व्यावसायिकाची सुद्धा काय गरज असते, हे सुद्धा पाहणं ह्या व्यवसाय वाढीसाठी खूप गरजेचं असतं. तर त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत.
अगदीच, अगदीच. हो हो हो
तर मला सुरुवातीलाच हे विचारावंसं वाटतं की प्रत्येक व्यवसायाची गरज असते, तो व्यवसाय कोणताही असो, तसंच या सोन्याच्या व्यवसायाची नेमकी काय गरज आहे?
हो.
अ, प्रत्येक व्यवसायासारखीच ह्याच्या काही गरजा काही गरजा कॉमन आहेत आणि काही गरजा वेगळ्यासुद्धा आहेत.
हं, हं. बर.
जे सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कोणता व्यवसाय कोणताही असो तो तुम्ही सुरू करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याचं लोकेशन त्या दृष्टीने तुमचा व्यवसाय म्हणजे तुमचा सोन्याचा व्यवसाय आहे आणि तुम्ही कुठेतरी गावाबाहेर नेऊन ठेवलेला आहे किंवा व्यवसाय कोणताही असो तर नाही, हॉटेल जसं गावाबाहेर चालू शकतं तसे हे दुकानं गावाबाहेर नाही चालू शकत, कारण या व्य- कुठलाही व्यवसाय असू दे तिथे वस्ती असणं आवश्यक असतं.
हां. हं. हां. हं. हं. हां.
सो मग तुम्ही ते लोकेशन कोणतं श- श- बघताय ते सुद्धा गरजेचं असतं.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर त्या लोकेशनमध्ये तुमचा टार्गेट कस्टमर तिथे आहे का हे सगळं बघतात.
हं, हं, हं.
तर सोनं समजा आपण सोन्याच्याच बद्दल बोलतो तर सोने हे महागडं गो- वस्तू आहेत, तर ते ते प्रॉडक्ट सोन्याचे घेण्याकरता तुम्ही कुठल्या तरी एखाद्या खेड्यापाड्यामध्ये मोठी भव्य शोरूम टाकली तर तो तुमचा कस्टमर टार्गेट कस्टमर ठरू शकणार नाही.
हं. गोष्ट आहे. हो. हं, हं. बरोबर.
ते तिथले लोक तुमच्याकडे यायचे असेल तर तुम्हाला त्यांच्याच आवडीप्रमाणे त्यांच्याच बजेटप्रमाणे असणारे दागिने तिथे ठेवावे लागतात.
हं.
तर हे टार्गेट कस्टमर आणि त्या कस्टमरच्या चॉईस ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा त्याची लक्षात येणं, समजणं ही सुद्धा त्या व्यवसायाची एक व्यवसायाची एक गरज आहे.
हं, हं. हं. बरं.
त्याच्यानंतर मग तुमच्याकडे येणार तुमच्याकडे असणारा जो कर्मचारी आहे तो सुद्धा तुमचा कुशल असायला हवा, माहितीगार असायला हवा.
हं, हं. हं. हं.
कारण ये कस्टमर जेव्हा येतात, जसं मी म्हटल्याप्रमाणे मघाशी की सोनं हे एक एक्सक्लुझिव्ह प्रॉडक्टमध्ये येतं, ती महागाची वस्तू घेताना कस्टमरचं शंभर टक्के समाधान होणं हे खूप आवश्यक असतं.
हं, हं. हो. हं. बरोबर.
सो त्या सेल्स पर्सनकडनं तुमच्या किंवा तुमच्या कर्मचाऱ्यांकडनं कस्टमरची ती गरज पूर्ण होणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. अच्छा.
आता आजकालच्या स्पर्धेच्या युगामध्ये एका लाईनमध्ये दहा ज्वेलर्सची दुकानं असू शकतात, पण तुमच्याकडे काय तुमचं वेगळं आहे हे तुम तुम्हाला जर समजा कस्टमरच्या समोर मांडता आलं तर ती त्या कस्टमरसाठी तुमच्याकडे येण्याचं एक निमित्त गोष्ट होऊ शकते.
हं. हं, हं, हं. हं. खरं आहे. हां, हां.
सो तुम्हाला तुमच्या व्यवसायाची यू एस पी लक्षात येणं ही सुद्धा एक मोठी गरज आहे आणि ती कस्टमरपर्यंत पोहोचवणं ही सुद्धा त्याची गरज आहे.
हं, हं. बरं. हां. अच्छा.
शिवाय कर्मचाऱ्यांना अप टू डेट तुम्ही ज्ञान देत राहणं, स्किल क कस्टमरचे तर असं जे चालू घडामोडींची माहिती मार्केटमध्ये बरंच काही असतं.
हं, हं. बरोबर.
काही काही वेळेस कसं असतं की कस्टमर नेटवरती एखादं डिझाईन बघतो जे इथे नाही, दिल्लीला किंवा कुठेतरी चाललेलं असतं आणि ते तुमच्याकडे इथे मागत असतो.
हां. हं, हं. हो, हो.
पण मग तुमच्याकडे जर समजा ते तुम्ही देऊ शकत आहात का, किंवा ते चालू आहे तर आपल्याकडे ते ठेवल्यानंतर तसा कस्टमर येईल का?
हां.
आता बऱ्याच ख खेड्यांमध्ये फक्त चांदीच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर चांदीचे पायल आहेत, चांदीचे जोडवे आहेत, हे साधे चालणारेच आहेत.
हं, हं. हां. हो.
पण अजूनही तिथं नाईन्टी टू पॉईंट फाईव्हचं जे ज्वेलरी आहे चांदीची ती इंट्रोड्यूस झालेली नाही आहे.
हां, हां. बरं.
मग ती तिथे इंट्रोड्यूस करणारे छोटे छोटे पदक, छोटी छोटी अंगठी हे ठेवून बघून तिथे तो कस्टमर ते घेऊ शकतो का, हे सुद्धा त्याच्यामध्ये बघता येणं ही सुद्धा एक म्हणजे काही गोष्टी ट्रायल बेसिसवरती आणि काही गोष्टी त्या गोष्टी कस्टमरला आवडतायत तर त्याच ठेवणं हे सुद्धा, म्हणजे ह्याला आपण म्हणू शकतो इन्व्हेंटरी मॅनेजमेंट, ही क जमणं ही सुद्धा ह्या व्यवसायाची एक महत्त्वाची गरज आहे.
हां, हां. बरं. हं. हां. हं. बरोबर. अच्छा. बरं.
त्याच्यानंतर मग आधुनिक तंत्रज्ञान ह्या सुद्धा ह्याच्यामध्ये खूप आलेलं आहे. तर मी बघितलंय, मी हैदराबादमध्ये, चेन्नईमध्ये अशा काही शोरूम व्हिजिट्स केलेल्या आहेत की कस्टमरला, काही कस्टमरला असं की त्यांच्या अंगाला हात लावणं त्यांना आवडत नाही.
हं, हं. हां, हां.
तर काही ठिकाणी असं असतं की कस्टमर घरी बसलेले आहेत आणि त्यांना ज्वेलरी बघून त्यांना ऑनलाईनच ते बुकिंग करायचं आहे.
बरं. अच्छा.
मग अशा वेळेस त्यांच्याकडे त्यांनी काय त्यांच्या स्वतःच्या अशा ॲप तयार केलेल्या आहेत की ज्याच्यावरती कस्टमरचा फेस दिसेल आणि ते डिझाईन त्यांच्या कानातलं असेल तर कानातलं, नेकलेस असेल तर नेकलेस असं दाखवून ते त्यांना कसं दिसेल हे त्यांना ऑन स्क्रीन बघता येतं आणि मग ते सिलेक्शन त्यांच्यासाठी सोपं जातं.
बरं, बरं. ओके. हां, हां, हां. बरं, बरं.
तर अशा काही आधुनिक तंत्रज्ञान पण त्या या व्यवसायात आलेले.
हं, छानच. बरं.
तर या सगळ्या गोष्टींची माहिती असणं स्टाफला आणि त्यांच्या ओनरला ही सगळ्यात महत्त्वाची गरज ह्याची आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं. खरंच खूप सुंदर सांगितलं. म्हणजे मला सुद्धा हे नव्हतं माहिती की आपण ऑनलाईन असं ट्राय करून बघू शकतो म्हणून.
हो. आहेत, आहेत. येस, येस. आहेत, आहेत, आहेत. अशा खूप
आणि या गरजा खरंच म्हणजे जी लोकं खेड्यामध्ये आहेत किंवा असे काही शोरूम्स आहेत की अ, तेच फक्त तो दागिना देऊ शकतात. तर अशा वेळी खरंच हा पर्याय चांगला आहे की आपण ऑनलाईन यूज करून बघू शकतो, ट्राय करून सॉरी, आणि मग आपण तो छान वाटत असेल तर नक्कीच खरेदी करू शकतो.
अगदीच, अगदीच. हां. हो. नक्कीच खरेदी करू शकतो. अगदी हां.
म्हणजे बरोबर, म्हणजे ग्राहक हां.
म्हणजे ते तुम्ही आरशात बघितलं असेल, तो दागिना घालून आरशात बघितल्यासारख्याच त्या ॲप तुम्हाला ते दाखवतात.
बरं.
तर हे आधुनिक तंत्रज्ञान जर कुठे चालत असेल तर ते तुमच्याकडे अवेलेबल करता येत असेल तर वेगळं काहीतरी तुमच्याकडे तुम्ही निर्माण करताय आणि मग तुमच्याकडे कस्टमर येण्यासाठी एक कारण तुम्ही कस्टमरला देत आहात त्याच्यामध्ये.
अच्छा. हां. हं, हं. अच्छा. हं, हं. खरं आहे. आता तुम्ही सांगितलत की ह्या बऱ्याच गरजा ज्या आहेत त्या ग्राहकांच्या सुद्धा आहेत आणि व्यावसायिकांच्या सुद्धा आहेत. तर या गरजा पूर्ण करण्यासाठी काही अ, लोकांची नेमणूक केलेली असते का? कशा पद्धतीने या गरजा पूर्ण होतात?
आता खरं तर पाहायला ह्या गरजा कोण पूर्ण करू शकतो म्हणाले तर व्यवसायातील ओनरला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असते किंवा असावी, हे माझं म्हणणं आहे की त्यांना ही माहिती असावी आणि त्यांनी ती वेळोवेळी कर्मचाऱ्यांना पण देता देणं.
हं. बरं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
पण त्या काही ठिकाणी असं असतं की जे ओनर असतात त्यांना तेवढा वेळ नसतो.
हां.
तर आज जसं पूर्ण इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठी कन्सल्टंट आणि ट्रेनर आहेत, हेल्थ कन्सल्टंट म्हणा किंवा सगळ्या वेगवेगळ्या न्यूट्रिशन्स आहेत त्याच्यामध्ये, तर तसे ह्या व्यवसायासाठी सुद्धा काही कन्सल्टंट आहेत.
हं, हं, हं. हो. बरं.
तर त्यांनी कन्सल्टंटची मदत ह्याच्यासाठी घेतली तर ती सुद्धा त्यांना त्या ओनरला उपयोग आला.
अच्छा.
कारण कन्सल्टंट हा त्या व्यवसायासाठी तुम्हाला कोणत्याही व्यवसायासाठी एक थर्ड I असतो की जे ओनरला बघताय दिसत नाही त्याही गोष्टी त्या कन्सल्टंटला दिसू शकतात, कारण की तो एक थर्ड पर्सन म्हणून त्या गोष्टीकडे बघत असतो.
हं, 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 हं. बरोबर. हं. खरंय.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी एक छोटं उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी माझ्या काही कस्टमर्सकडे जेव्हा त्यांनी मला ऑडिटला बोलवलं तर स्टाफ मला ओळखत नाही, तर मी तिथे त्यांच्याकडे व्हिजिट कस्टमर म्हणून दिली आहे.
हं, हं. हां. बर बर.
स्टाफला माहिती नव्हतं की मी कोण आहे ते.
बर.
मी ॲज ए कस्टमर म्हणून व्हिजिट दिली आणि मग तिथे कस्टमर म्हणून मी सगळ्या काउंटरवरती फिरले.
हां, हां.
मला माझे प्रश्न होते ते मी एका कस्टमरसारखे तयार करून विचारले वगैरे आणि मग तो एक ऑडिट रिपोर्ट तयार केला.
हं, हं. बरोबर.
तर त्याच्यामध्ये कितीतरी गोष्टी अशा निघाल्या की त्या ओनरला माहितीच नव्हतं की अरे माझ्या व्यवसायामध्ये हे होत नाही आहे म्हणून.
हां, हां. हां. हं. ओके. हां, हां.
तर हे म्हणजे काही वेळेस कसं असतं की कस्टमर परत जातात, काही न घेता परत जातात.
हां, हां. खरंय.
तिथे स्टाफ सांगतो की सर त्यांना व्हरायटी आवडली नाही, सर त्यांना अमुक एक आवडलं नाही.
हं. हं.
पण तेच खरं कारण होतं का अजून काही कारण आहे, हे सुद्धा समजून घेणं ओनरला गरजेचं असतं.
अजून काही? हां.
पण ओनरला त्याच्यासाठी काही वेळ नाही आहे, तर मग तिथे कोणी जर कन्सल्टंट असेल तर तो त्या कन्सल्टंट स्टाफला असं ट्रेनिंग देतो काही लोकांना नेमणूक करून की तो त्या गोष्टीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. बर.
तर अशा अनेक जबाबदाऱ्या सांभाळ करतात. मग त्यांच्याकडे हे कन्सल्टंट म्हणा, ट्रेनर म्हणा, हे जर तुम्ही अपॉइंट केलं तर ते तुम्ही त्यांच्याकडे तुमच्या स्टाफला तशी ट्रेनिंग देऊन तयार करू शकतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बर.
तर व्यवसायाची गरज ओनर पण पूर्ण करू शकतात, पण त्यांचा जर व्याप मोठा असेल तर ते असे काही लोकांची मदत घेऊ शकतात त्याच्यामध्ये.
ओके. हां, हां. हं. मदत घेऊ शकतात.
हो,
हो, हे खरं आहे की आपल्याच गोष्टी आपल्याला लक्षात येत नाहीत की आपलं खरंच कुठं चुकतंय.
अगदीच, खरंच आहे, खरं खरं, हो हो,
खूप सगळं असं वाटतं की नाही छान चाललंय, आपल्यात काही त्रुटी नाही आहेत, हे होत असतं असं.
अगदीच आहे. म्हणजे कस्टमर येतो आणि भर कस्टमर भरपूर येतोय माझ्याकडे म्हणजे माझा व्यवसाय चांगला चाललाय असं काही वेळेस वाटतं.
हां, चांगलं आहे. हो.
पण जर तुमच्याकडे तीस कस्टमर येत आहेत आणि तुमचा जर समजा पंधरा बिलं फाटली जात आहेत तर पंधरा कस्टमरचा हिशोब काय आहे हे फार उशिराने लक्षात येतं ते, पण ते वेळेवरच लक्षात येऊन वेळेवरच त्याच्यावरती उपाय करायला लावणं हा कन्सल्टंटचा भाग असतो आणि मग तो ते लक्षात आणून देतो त्यांना.
हं, हं. काय आहे? बरोबर. हां, हां. हं. खरंय. खरंय. आणि कन्सल्टंट अशा बऱ्याच ठिकाणी अ, जात असतो. प्रत्येक पेढीवर जातो, त्यामुळे प्रत्येकाच्या ठिकाणी काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येतं.
अगदीच. येस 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 हो, बरोबर आहे.
बरोबर ना? त्यामुळे सजेशन द्यायला सुद्धा ते तितकंच सोपं पडतं.
हां, हो, अगदीच सोपं पडतं आणि सांगायला काहीतरी वेगळं करून दाखवायला तर ते नक्कीच सोपं पडतं.
हो ना? हां. नक्कीच. हो. अभ्यास कन्सल्टंटचा जास्त असतो रादर दॅन हां.
करावाच लागतो जाऊन.
<laughs> हं, खरंय.
<laughs>
आता आपण अ, व्यावसायिकांच्या अ, गरजा काय आहेत ते बघितलं. ग्राहकांना सुद्धा काय गरजेचं असतं ते सुद्धा आपल्या बोलण्यातून आलेलं आहे. पण अ, तिथं जे कर्मचारी असतात, समजा माझी पेढी आहे आणि मी माझ्या पेढीवरती कर्मचारी ठेवलेत कामासाठी, तर त्यांच्यासुद्धा काही गरजा असू शकतात. तर हं.
नक्कीच, नक्कीच. कारण आता एक काहीतरी गरज, आर्थिक गरज असल्याशिवाय माणूस नोकरी करत नाही.
हां. नाही. बरोबर.
सगळ्यात पहिले म्हणजे किती नाहीतर मग घरातल्या पंख्याची हवा कोणाला नको असते ना मॅडम.
हं. खरंय.
पण काहीतरी सगळ्यात पहिली गोष्ट असते ते आर्थिक गरज.
हं, हं.
आता ही जी आर्थिक गरज आहे तर ही गरज त्यांची आपल्याकडनं त्यांच्या क्षमतेनुसार, त्यांच्या स्किलनुसार त्याचा पूर्ण मोबदला देणं ही त्यांची पहिली गरज तुम्हाला.
हं. हां.
कारण की जर पैसा कमी असेल तर त्या काम करण्यामध्ये त्यांचं लक्ष नाही लागत.
हं, हं, हं.
तर त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना योग्य मोबदला देणं हे सगळ्यांमध्ये, त्याच्याच बरोबर त्यांना त्यांची स्किल डेव्हलपमेंट करत जाणं, की समजा माझं बोलणं चांगलं, कम्युनिकेशन चांगलं आहे, तर त्याच्यामध्ये मी अजून काय डेव्हलप त्यांचे स्किल डेव्हलप करू शकते की ज्याच्यामुळे ते अजून स्किलफुली कस्टमरशी बोलून कस्टमरला सेल करू शकतील चांगल्या सक्षमप्रमाणे.
हं. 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 हं, हं. हां. बरोबर, बरोबर.
ते एक आहे.
हं.
त्याच्यानंतर मुळात मानसिकतेवरती पण थोडं काम करणं गरजेचं आहे.
अच्छा.
काय आहे की हे माझं आहे हे वाटल्याशिवाय तो कर्मचारी शंभर टक्के देऊ शकत नाही.
हां.
मग त्यांना तो जो आपलेपणा आहे, ही दोन हातांनी वाजणारी टाळी आहे, ही एकट्या कर्मचाऱ्यांकडनं होत नाही.
हं, बरोबर आहे. हां. खरंय.
तेवढाच आपलेपणा, तेवढंच मदत म्हणा, सहकार्य म्हणा, ते ओनरकडनं पण जाणं गरजेचं आहे.
हां. हं, हं. म्हणजे तो विश्वास असणं खूप गरजेचं आहे.
अगदीच विश्वास असणं गरजेचं आहे.
हं.
मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलेलं आहे विद्या की स्त्रिया आहेत तुमच्याकडच्या कामगार, पण त्यांच्या काही ठिकाणी मी असं पाहिलं की त्यांच्या सगळ्या गरजा ओळखून त्यांनी इतकं छान की म्हणजे त्या ओनरनी त्यांना सांभाळलेलं आहे की त्यांच्या घराच्या काही टेन्शन्स जरी असले तरी ते जेव्हा कामाला येतात तेव्हा त्यांचे सगळ्या घरचे टेन्शन्स ते बाजूला ठेवून शंभर टक्के दिवसभर काम करतात.
हं. हं, हं. हां. हं. बरं.
तर काही उदाहरणं मी अशीही पाहिलेली आहेत की त्या स्त्रिया काउंटरवरती रडत बसलेल्या असतात घरचं टेन्शन्स घेऊन, आणि तिकडनं ओनर त्यांना कस्टमरसमोर जोरजोरात रागवतो आहे कारण काम पूर्ण होत नाहीये म्हणून.
हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं. ओके. बरं.
तर हे दोन्हीही वातावरण इतकं दोन्ही जे जे आहे ना, तर कस्टमरच्या समोर त्यांना बोलवणं, रागवणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे.
हं. चुकीची आहे. हो ना.
सो तुम्ही त्यांच्या त्यांच्यामध्ये आपलेपणा निर्माण करा, त्यांच्यामध्ये एक विश्वास तयार करा, त्यांच्या स्किलमध्ये डेव्हलप की बाबा त्यांच्याही लक्षात येणं गरजेचं आहे की काल मी कुठं होते आणि वर्ष सहा महिन्यामध्ये मी कुठंपर्यंत पोहोचलेली आहे.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
मला हे येत नव्हतं, आज मला हे येते. हे कुणामुळे शिकले तर माझ्या ओनरनी मला तेवढे स्किल दिलेले आहेत, शिकवलेले आहेत, तेवढे संधी दिलेली आहे, म्हणून मी हे करू शकलेले आहे.
हं, हं. खरं आहे. हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग काही गोष्टी अशा असतात की आजकाल ते रिवॉर्ड, अवॉर्ड देणं आहे, एम्प्लॉई ऑफ the month म्हणा किंवा इन्सेंटिव्ज म्हणा, याही काही गोष्टी आहेत की सगळी गणितं आर्थिक आहेत विद्या, त्याच्यामुळे ती सगळी त्यांना त्या दृष्टीने सांभाळता आली तर ती पहिली गरज तुम्ही त्यांची पूर्ण केली की बाकीचे सगळ्या ॲटोमॅटिकली तुमच्या पूर्ण होऊन जातात तिथे.
हां, हां. हो. हं. हं, हं. खरं आहे. हो, हो. हां. खरं आहे. <chuckles> म्हणजे तुम्ही अ, मानसिकदृष्ट्या पण तेवढ्या स्ट्राँग पाहिजे, तेवढं पाठबळ तुम्हाला ओनरकडून पण मिळालं पाहिजे आणि तेवढी आपुलकी.
<laughs> हंड्रेड पर्सेंट अगदीच अगदी.
एकंदरीत काय घरचं वातावरण जर आपल्या इथे असेल, काम करतो ठीक आहे.
ती सेकंड फॅमिलीच असते ना विद्या.
हो ना.
विचार करा, सकाळी लवकर आवरून प्रत्येक ज्वेलर्सचं सकाळी दहा वाजताची वेळ असते.
हं. हं. हो.
सगळ्याजण मुलं मुली असू दे, सगळेजण सकाळी दहा वाजता तिथे येतात, दिवसभर तिथे असतात.
येतात.
बरं, रिटेल व्यवसायामध्ये क्लोजिंग टायमिंग हे तुमच्या हातात नसतं, कस्टमर येईपर्यंत शॉप चालू राहतं.
हं. नसतं. हो ना.
अप्रॉक्स अकरा बारा तास हे लोक तिथे असतात. म्हणजे ही घरी गेले की घरातलं आवरून गडबड करून सगळं दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं असतं लवकर म्हणून झोपायची ग हे असते.
हं. हं. हो.
सो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ही जी फॅमिली असते ही तुमची से त्या कर्मचाऱ्याची सेकंड फॅमिली असते ना, ते एक त्यांचं घरच असतं ना, मग त्या घरामध्ये सुद्धा त्यांना आपलेपणा मिळत राहणं ही तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे.
खरंय. हं, हं. हो. खरं आणि हा जर मिळाला तर प्रत्येक कर्मचारी मला वाटते अगदी मनापासून काम करेल.
अगदी म्हणजे माझ्याकडे मी म्हटलं ना, काही उदाहरणं अशी आहेत की वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष एके ठिकाणी काम करणारे कर्मचारी पण मी पाहिलेले आहेत.
हं, हं. अच्छा.
हे अगदी का, कारण की दोन्ही हातांनी तेवढी टाळी वाजलेली आहे म्हणून ते लोक तिथे थांबलेले आहेत.
खरंय. खरंय. अगदीच खरं. स्मिता मॅडम, आत्तापर्यंत आपण अ, या भागात जे काही बोललो ते होतं ते म्हणजे व्यावसायिकाची गरज काय आहे, त्याचबरोबर व्यवसाय करत असताना ग्राहकाची गरज काय आहे आणि मी व्यवसाय करतीये, माझी पिढी आहे, तर मी माझ्या अ, दुकानामध्ये जे काही कर्मचारी अ, कामासाठी ठेवलेले आहेत तर त्या कामगारांची किंवा त्या सहकार्यांची काय गरज आहे हे आता आपण बघितलं. पण अ, सगळ्यात महत्त्वाची गरज या व्यवसायाची काय असायला हवी, म्हणजे आपण असं बघतो की क्यू आर कोड असेल किंवा हॉलमार्क असेल तर यासुद्धा गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
हो.
तर त्याबद्दल थोडंसं सांगाल का या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून?
आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कशी असते की तुमचं तो जो व्यवसाय व्यावसायिक आहे, ओनर आहे, त्याला फक्त व्यवसाय चालवणे हाच एक जबाबदारी नसते, त्याच्याचबरोबर तो व्यवसाय वाढवणे ही एक जबाबदारी असते.
हं. हां. हं. हं. हं.
त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या अनेक बाकीच्या गोष्टी पण त्यांना गरजे. मग त्याच्यामुळे तो रोज कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या, कर्मचाऱ्यांचे पगार, कर्मचाऱ्यांचे ॲडव्हान्स या गोष्टी बघू शकणार नाही.
हं, हं.
या प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी एक एक डिपार्टमेंट तयार करावं.
बरं.
तुमच्याकडे अशा सक्षम वस्तू घ्या व्यक्ती घ्यायला हव्या की त्या मल्टीटास्किंग असायला पाहिजे.
हं, हं, हं.
मग एक व्यक्ती त्या दोन दोन डिपार्टमेंट जर सांभाळत असेल तर त्या डिपार्टमेंट तयार करा.
हं, हं, हं.
त्या डिपार्टमेंटच्या काही एस ओ पीज, म्हणजे त्याला म्हणतो आपण की स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम, की त्या तो कसा म्हणजे अगदी नवीन त्या इंडस्ट्रीमधला व्यक्ती जरी नसेल तरी त्या व्यक्तीला सुद्धा कळायला पाहिजे अशी त्याची सिस्टीम तुम्ही तयार करा, एस ओ पीज तयार करा, ते ती व्यक्ती ते बघून तयार होऊ शकते.
हं, हं, हं. हां. हां, हां. बरं, बरं. हं. हां.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक व्यक्ती, काय मी बऱ्याच जणांकडे असं बघितलं की स्टाफला घेतात आणि हां जा त्या काउंटरला जाऊन उभं राहा.
हं. अच्छा.
आठ आठ दिवस त्या स्टाफला कळतच नाही की मला काय करायचं आहे. काही जुने लोक असतात, त्यांचे ठराविक कस्टमर्स असतात, तर ते लोक त्यांनाच अटेंड करतात.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
हे नवीन असल्यामुळे कस्टमर अटेंड करण्यासाठी घाबरतात आणि आठवडाभरामध्ये कंटाळून ते जॉब सोडून देतात.
खरंय.
तर पहिल्याच दिवसापासून त्या व्यक्तीला मला इथे काय काम करायचं आहे ह्याची माहिती शंभर टक्के असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्याचबरोबर मी कुणाकडे काम करतो आहे, तो ब्रँड कोण आहे, त्याची हिस्ट्री काय आहे, हे सुद्धा त्यांना माहिती असणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे कोणताही कर्मचारी तुम्ही इंटरव्ह्यू घेताना त्याच्यामधल्या क्षमता ओळखून तुम्ही त्याला योग्य ठिकाणी तुम्ही त्याच्या जॉईन करू पोस्ट देऊ शकता.
हां. जॉइन करून घेणं. हं, हं, हं.
आणि त्या पहिल्या दिवसापासून त्याच्या जबाबदाऱ्या त्याला क्लिअर असणं गरजेचं आहे की मला काय काम करायचं आहे हे त्याला क्लिअर असणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. हं.
ते डिपार्टमेंट त्याला कशा रीतीने सांभाळायचं आहे ह्याच्यासाठी त्याचे एस ओ पीज तयार असणं गरजेचं आहे.
ओके.
आणि ह्या सगळ्याच्याच बरोबर तुम्हाला कोणत्या ब्रँडबरोबर तुम्ही काम करता तर त्या ब्रँडची हिस्ट्री, म्हणजे समजा मी जर एखाद्या दीडशे वर्षापूर्वीपासून सराफी व्यवसायामध्ये असणाऱ्या ब्रँडबरोबर काम करतोय तर तो व्यवसाय कोणी सुरू केला, कोणी पुढे आणला, त्याला मोठं स्वरूप कोणी आणलं, ह्या सगळ्याची ती जी फॅमिली हिस्ट्री असते ही मला माहिती असणं गरजेचं असतं.
हं. हां. हं. हं, हं, हं. हां, हां. हं, हं.
प्रत्येक सिस्टीममध्ये, प्रत्येक शॉपमध्ये कोण जबाबदारी कोणती सांभाळत आहे ही प्रत्येक कर्मचाऱ्याला माहिती असणं गरजेचं.
हं.
सो ह्या सगळ्या डिपार्टमेंटचा सेटअप करणं हे सगळ्यात गरजेचं असतं.
हं. अच्छा.
म्हणजे पहिल्या दिवशी तो जेव्हा कर्मचारी जॉईन होतो तर तेव्हा त्याला इंडक्शनचं ट्रेनिंग दिलं जातं, तेव्हा ह्या ट्रेनिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात.
हां, हां.
त्या ब्रँडच्या काय व्हॅल्यूज आहेत त्या त्यांना समजावून सांगितल्या जातात.
बरं. हं, हं, हं. अच्छा.
त्या ब्रँडमध्ये काय काय दागिने विकले जातात हे त्यांना समजावून सांगितलं जातं.
हं, हं. बरं.
आणि एक अतिशय महत्त्वाचा म्हणजे एफ ए क्यूज, म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स म्हणतो आपण त्याला, की ह्याच्यामुळे काय होतं की तुमच्याकडे अगदी सिक्युरिटी च्या पासून ते आतमध्ये ओनरपर्यंत ह्या सगळ्यांच्यापासून काही प्रश्न कस्टमरचे असे असतात की ज्याचे कॉमन उत्तर असतात की ते ह्यापैकी कोणीही उत्तर दिलं तरी ते उत्तर सेम असेल.
हां, हां. हं, हं, हं. बरं. ओके.
तर असे काही क्वेश्चन्स आणि त्याचे आन्सर्स तयार करणं की आणि ते कस्टमरला तुम्ही जागोजागी तुमच्या शोरूममध्ये तुम्ही ते फ्रेम लावून करणं, म्हणजे काय होतं की कस्टमरने वाचल्यानंतर त्याच्यामध्ये निम्म कम्युनिकेशन टळतं आणि कस्टमरला ती इन्फॉर्मेशन लिखित असल्यामुळे ती विश्वासाची वाटते.
हां. हां, हां. बरोबर. खरं आहे.
त्याच्यामुळे हे एफ ए क्यूज पण तुम्ही तुमचे तयार करणं गरजेचं आहे.
अच्छा.
System, process, F A Qs, brand policy, rules, regulation या सगळ्या गोष्टी तुमच्या प्रत्येक व्यवसाय छोटा असू दे किंवा मोठा असू दे ही असणं गरजेचं आहे, ही त्याची आवश्यकता आहे.
हं, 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 हं. हं. हं.
आणि जेव्हा कोणताही एम्प्लॉई तुमच्याकडे पहिल्या दिवशी जॉईन होतो त्या दिवसापासून त्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे.
हं.
ही सगळ्यात महत्त्वाची गरज या व्यवसायाची आहे.
नाही, खरंच ही सगळ्यात महत्त्वाचीच गरज आहे. ऐकताना लक्षात येतं म्हणजे आपल्या गोष्टी आता तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्यात इतक्या छान पद्धतीनं हा हे शेवटचं उत्तर होतं, की आपल्या लक्षातच येत नाहीत, की ह्या, ह्या, ह्या गोष्टी असणं आपल्या व्यवसायासाठी गरजेचं आहे. आपल्या डोक्यात एकच असतं, जो खरंच विचार न करता व्यवसाय एखादा सुरू करत असेल, तर एखादी गोष्ट ज्या गोष्टीचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या साम संबंधित काय लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या घेणं आणि मग त्या विक्री करणं.
खरंच आहे. बरोबर, अगदीच
पण त्या पाठीमागं जे काही हे नियोजन आहे, हे नियोजन खरंच खूप महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.
हं.
बरोबर आहे. हं.
आणि हे नियोजन असेल तरच तुमचा व्यवसाय सक्सेस होतो आणि तो पुढेपर्यंत जातो.
अगदीच, अगदीच. हो, हो. ते छोटे तुम्ही एखाद्या ट्रिपला जायचं म्हटलं तरी तुम्ही एक प्लॅनिंग करता ना मॅम, तर मग तुमचा व्यवसाय आहे हा, तर तुमचं प्लॅनिंग आणि ते एज्युकेशन आणि गोल हे ठरवणं गरजेचंच आहे त्याच्यामध्ये.
करतोच. हो ना. हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे की नुसते नियम करून होत नाहीत.
खरं आहे. हं. हां.
स्टाफला ते नियम सांगणं, त्यांच्याकडनं ते फॉलो होणं आणि त्याच्यामध्ये सातत्य राहणं, हे सातत्य चेक करण्यासाठी कोणीतरी एक व्यक्ती असणं, हे सगळ्या गोष्टी एक सायकल आहे, चेन आहे आणि त्याच्याप्रमाणे ते तिथे होत राहणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
सातत्य ठेवलं तर त्याचे रिझल्ट्स तुम्हाला नक्कीच मिळतात.
मिळणार. खरंच, खरंच खूप छान.
<chuckles>
<chuckles> म्हणजे आज या भागामुळे किंवा प्रत्येक भागातून इतकं नॉलेज मिळतं आम्हाला आणि आपल्या श्रोत्यांना सुद्धा की खूप सुंदर आहेत या गोष्टी. ह्या इतक्या सुटसुटीत पद्धतीनं जर आपण त्याचा विचार केला आणि व्यवसायाला सुरुवात केली तर का नाही तो आपला व्यवसाय बिल्ड होणार होणार तेच ना.
नक्कीच यश यशस्वी होऊ शकतो. येस. <laughs>
खरंच खूप छान. स्मिता मॅडम, तुम्ही इथं आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद विद्या. मला आशा आहे की माझ्या ह्या सगळ्या ह्याच्यामधून श्रोत्यांना किंवा सराफ व्यावसायिकांना निश्चितच काही ना काहीतरी इनपुट असे मिळतील की जे त्यांच्या व्यवसायामध्ये ते अंमलात आणतील.
नक्कीच नक्कीच.
Thank you so much.
<laughs> तर श्रोते हो तर श्रोते हो आजचा या सोनेरी नामा हा मालिकेचा आजचा हा भाग आपला इथंच संपवतो आहोत. भेटूयात पुढच्या भागात स्मिता देशपांडे मॅडमसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्रोते हो, सोनेरी नामा ही मालिका आत्ताच आपण ऐकलीत P C T infinity ninety point four F एमवर. सोन्याच्या व्यवसायाच्या नेमक्या गरजा काय आहेत याबद्दल आज आपण ऐकलं ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी बातचीत केली होती आर जे विद्याने.